Navratri हा केवळ सण नाही, तर तो भक्तीचा, श्रद्धेचा आणि शक्तीचा उत्सव आहे. या नऊ दिवसात आपण देवीच्या नऊ रूपांची उपासना करतो. आज आपण बोलणार आहोत त्या देवीविषयी ज्या संयम, कठोर आणि आत्मबलाचे प्रतीक आहेत, देवी ब्रह्मचारिणी. ब्रह्म म्हणजे तप, ज्ञान आणि ब्रह्मचेतना, आणि चारणी म्हणजे आचरण करणारी. म्हणजेच जी देवी स्वतः तपश्चर्या करते आणि भक्तांना तप संयम शिकवते ती म्हणजे ब्रह्मचारिणी. पुराणकथानुसार ब्रह्मचारिणी ही हिमालय राजाची कन्या होती. लहानपणापासूनच पार्वतीला भगवान शंकराविषयी आकर्षण होते. एकदा नारद मुनींनी हिमालय राजांना सांगितले, हे राजे, तुमच्या कन्या पार्वती ही पूर्वजन्मी सतीच आहे. तिला पुन्हा भगवान शंकरच पती म्हणून प्राप्त होणार आहेत, पण यासाठी तिला कठोर तप करावे लागेल. हे ऐकताच पार्वतीने आपल्या मनाशी ठरवले की मी शंकराला पती म्हणून मिळवणारच, जरी त्यासाठी आयुष्यभर कठोर तप करावे लागले तरी मी मागे हटणार नाही. पार्वतीने आपल्या वडिलांना, आपल्या मातेला सांगून जंगलात जाऊन कठोर तप सुरू केले. सुरुवातीला तिने फुले आणि फले खाऊन दिवस काढला. नंतर फक्त पानांवर जगू लागली. मग अनेक वर्ष फक्त गवतावर आणि मुलांवर उपजीविका केली. शेवटी तिने अन्न पाणी पूर्णपणे सोडले गेले. वर्षानुवर्षे ती कडाक्याच्या उन्हात, थंडीत, पावसात उभी राहून भगवान शंकराचा ध्यान करू लागली. ती कधी काट्यांच्या आसनावर बसली तर कधी दगडावर झोपली. तिचे शरीर कृश झाले, केस विस्कटले, अंगावर धूळ जमा झाली, पण तिचा संकल्प कधीही डळमळला नाही. तिच्या या तपेमुळे देव, ऋषी, गंधर्व सारे चकित झाले. सर्वांनी ब्रह्मदेवाकडे जाऊन प्रार्थना केली की देवी पार्वतीचे कठोर तप आता फळाला यावे. तेव्हा ब्रह्मदेव पार्वतीसमोर प्रकट झाले आणि म्हणाले, हे कन्ये, तुझ्या या तपामुळे मी प्रसन्न झालो आहे. तू भविष्यात भगवान शंकराची पत्नी होशील. तू संपूर्ण जगासाठी संयम आणि तपाचे उदाहरण आहेस. आजपासून तुला ब्रह्मचारिणी या नावाने ओळखले जाईल.
ब्रह्मचारिणी देवीचे रूप अतिशय साधे पण तेजस्वी आहे. त्या पांढऱ्या वस्त्रात असतात. त्यांच्या उजव्या हातात जपमाला आणि डाव्या हातात कमंडलू आहे. त्या अणवाणी आहेत. याचा अर्थ त्या कठोर तपश्चर्यात मग्न आहेत. त्यांचे रूप पाहून भक्तांच्या मनात श्रद्धा, संयम आणि साधनेची प्रेरणा जागृत होते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या दिवशी भक्तांनी सात्विक आहार घ्यावा, मनात कोणताही वाईट विचार ठेवू नये. देवीला पांढरी फुले, साखरेचा नैवेद्य आणि स्वच्छ पाणी अर्पण करावे. साधकाने शक्यतो जपमाळेचा मंत्रोच्चार करत देवीचे ध्यान करावे. ब्रह्मचारिणीची उपासना केल्याने आयुष्यात संयम आणि आत्मविश्वास वाढतो. विद्यार्थी, साधक आणि ध्यान करणाऱ्या व्यक्तींना विशेष लाभ होतो. जीवनात अडथळे दूर होतात आणि इच्छित कार्य सिद्ध होते. देवीची उपासना करताना ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः, ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः हा मंत्र जपावा. देवी ब्रह्मचारिणीची कथा आपल्याला शिकवते की जीवनात काहीही साध्य करायचे असेल तर संयम, श्रद्धा आणि चिकाटी हवी. कठीण परिस्थितीत हार मानू नये. तप, ज्ञान आणि संयमाने अशक्यही शक्य करता येते.